मारा बिराचा शॉट नाही त्याला गोठ्याचे कधी बाहेर माहित नाही वासराला हा हा रेसिंगचाचे फेरे टाकून देऊ
वाट्याच्या बाहेर नाही रेसिंगचा आहे का एकच मित्रांनो एकच नंबर आहे
चला त्याच्यासारखा बाजूला
अरे हो हो जाईन बाबा पडून हो हो एकच नंबर आहे मित्रांनो क्वालिटी भैया किती जाते आदत आहे का हाना माराची सगळी गॅरंटी किती ऑफर म्हणले याची?
गप आदत आहे आदत आहे सगळ्या बोलीत ते सांगायला 55,000 हा.
55,000. चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होईल का एकच नंबर आहे मित्रांनो घेण्याचा प्रयत्न करा काय तांग्याला गिंग्याला आणले का आणले एकच नंबर आहे मित्रांनो एकच नंबर हा.
हा होऊन जाईन होऊन जाईन हा आणले आणले
नमस्कार मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो गाईंचे गोऱ्याचे पटाला चालणारे गोऱ्याचे बैलाचे सगळे व्हिडिओ आपण काढलेले आहे. तर मित्रांनो एकशे बडकर एक इथं आज बैल किंवा गोरे हे सगळे येल होतं व्यवहार पण झाले मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे म्हणा किंवा व्यापाऱ्यांचे. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन Kanda market धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आज या व्यापाऱ्याने एक से बडकर एक दरवेळेस बैल आणते आणि तुम्ही बघू शकता आज यांनी 3 बैल आणलेले आहे.
गरीब बाबा ते, काय अडचण नाही, गरीब आहे एकदम. बाबुळगाव,
तर परिचय द्या तुमचा होत्या एकदा आम्हाला
राहुल थोरात, बाबुळगाव.
मागचा बी बैल दाखवा. राहुल थोरात राहणार बाबुळगाव.
आदत बच्चे, बाबुळगाव.
आज किती आणले तुम्ही?
तीन आहे ना.
3 आहे. तर पहिल्याची काय कसं आहे?
याची का?
हा 40,000 रुपये.
याची 40,000 रुपये.
पटायला चालणार आहे का?
नाही धरला नाही पण चालेल तो.
हा चालन तो. तर किती महिन्याचा आहे काय कसं?
1.5 वर्षाचा आहे.
टांगेल चालू आहे का?
नाही काय आलाच नाही अजून, गॅस नाही तर.
अजून काहीच नाही.
हा
तर चॅनलच्या माध्यमातून आलं तर काही कमी जास्त होईल?
हा 100% करू.
ओके. आणि हे जोडी का?
हा ही जोडी
तर ही जोडीच काय ऑफर म्हटले?
95,000.
95,000. किती दाती कसं काय?
तो 4 दाते, 2 दाते.
ह्यो 4 दाते आणि ह्यो 2 दाते. तर हाना माराची
नाही नाही एकदम गरीब आहे, गॅरंटी देऊ, गॅरंटी.
गरीबाची. आणि कामाला कोणत्या गाडीला चालू आहे?
गाडीला चालू आहे. हा वाखराला चालू असेल पण धरले नाही मी.
वाखराला नाही अजून धरलेले नाही तुम्ही. तर किती जाती म्हटले?
तो 4 आहे, हा 2 आहे.
4 ना 2. <coughs> तर तो आम्ही व्हिडिओ काढतो, तुम्हाला काही फायदा होतो का?
हा 2 दाते.
काही शेतकऱ्यांचे फोन येते तुम्हाला?
हा फायदा होतो ना, गिऱ्हाईक येते ना, फोन येते शेतकऱ्याचे.
येते का? तर मित्रांनो बघू शकता की दरवेळेस हे एक से बडकर एक बैल आणतात आणि आपण यांची नेहमीप्रमाणे मुलाखत घेतच असतो. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा करू कमी जास्त.
ओके. तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. काही सोडून दाखवा ना एखादा आम्हाला चालून दाखवा.
काहून का बैलाच क्वालिटी असल्यामुळे आपण निदान बैल कसे चालतात काय मागून पुढून सगळं दाखवावं लागतं.
चाल रे चाल.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर बैल आहे मित्रांनो, दोन दाती मित्रांनो. ओके, तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार, कांदा मार्केट, धान्य मार्केट याचे व्हिडिओ मी टाकत असतो.
असं घ्या. चल.
का तुमचा?
9511 31 93 93.
हां मला फोन. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे गोरे आणि आपलं हे बैल, हे गोरा आहे, दुई सगळे गोरेचे मित्रांनो, हे घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. हा बाय, तुझा परिचय द्या आम्हाला एकदा.
परिचय माझा राहणार रे नांगरे बाळूगाव.
नांगरे बाबू.
हा, नांगरे बाळूगाव.
एकच नंबर आणायला बाय, आदत येते मित्रांनो.
हा, आधा ते आधा ते.
मित्रांनो पीस बघा कसा आहे, एकदम काळा गेळा मारतो काय पण धावला होता पहिल्या म्हणून म्हटलं.
नाही नाही, मारीत बिरीत नाही. नाही नाही.
एकशे बडकर एक इथं मोठले छोटले गोरे जसे पाहिजे तसे बैल इथं. बैल हे ह्यावेळेस थोडं मंद वाटतं म्हणा, पण बरं आहे ते आपण तसं म्हणजे तसं बरं आहे. परिचय देऊ पहिले.
गोलेगाव के.
गोलेगाव व्यापारी से तुम आज कितने लाए हो तुमने?
हाँ, 5 थे.
पांच थे. पांच थे तो मग तीन ही रहे क्या?
हाँ, 2 दे देना.
दो दे दिए.
हाँ,
उसका व्यवहार कितने में हो गया?
75 में.
दोनों जोड़ी दे दे.
हाँ,
ओके, तो आज ये बैल है तो इसे कितने दाते हो गया बताओ सब.
ये एक दांत लगाए ना अभी.
एक दात, पहिला दाते भाऊ.
हाँ हाँ ना ना.
मराठी में बोलू मी जरा. हाँ, तो पहिला दाते भाऊ.
हाँ,
तर वाखराला चाललेले?
वखराला नाही, फक्त तांग्याला चालू आहे.
टांग्याला चालू आहे. ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर आहे. तर याची काय ऑफर म्हटले काका?
25,000 फक्त.
25,000 रुपये.
हा,
हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी. हा
ओके, एकच नंबर मित्रांनो, बघू शकता. ओके, या पुढं. हे एक गोरा आहे मित्रांनो, हे पाच आलेले होते, तीन गेले म्हणे, तीन राहिले आता त्यांचे. तर एकच नंबर आहे गोरा.
हा, हे बिघडतात बच्चे,
हे किती जाती? तुम्ही बोल नका काका, ते बरोबर व्यापारी ते बरोबर सांगतात मला.
बिघडतात बच्चे.
बेघरात बच्चे.
हा,
ओके मित्रांनो, बघू शकता. तर हाना माराची
सगळ्या गॅरंटी.
सगळ्या गॅरंटी.
हा,
ओके, तर वाखराला काही चालू आहे का टांग्याला?
नाही, चालू नाही, टांग्याला नाही.
टांग्यात काहीच कायलाच नाही, अडाणी. ओके, तर याची काय ऑफर म्हटले?
यांची सोपी आहे, 45 फक्त.
मग जोडीमध्ये आहे का?
हा,
जोडीमध्ये ते किती जाती मग?
बिघडतात दोन्ही बी.
दोन्ही बिगर जाती.
हा,
45,000 रुपये. चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होईल.
हा थोडेफार होतेच ना.
ओके मित्रांनो, बघू शकता की एकच नंबर गोरे आहे यांच्याकडे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 81 88 69 73.
हां ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि हे गोरे घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. एक बरकर एक बैल, हे बघा असे बैल सुद्धा येत असतात. खिल्लारी सगळ्या प्रकारचे बैल इथं अवेलेबल आहे. बैल बाजार आता भरतोय. पहिले जर आपण सकाळी आल्यामुळे बैल बाजार कमी भरत होता, म्हणजे किंवा शेतकरी आणत होते. परिचय द्या एकदा आपला.
Ganeshchandra Chavan, Lasur station.
Proper.
हा,
ओके. आज किती जोड्या आणल्या आपण?
आपल्या चार जोडे.
4 जोड्या आहे. कोणत्या खिल्लार आहे गोरे?
हा,
तर हे जोडीची किती जाती काय सांगा एकदा?
हे 6-6 दात
6-6 जाती. तर हानामाराला वाखराला कसं आहे?
सगळे चालू आहे.
असं काही नाही की एक खांदी आणा म्हणून.
नाही नाही, ओके.
ओके.
हा,
तर याची काय ऑफर म्हटले?
यांचे 65,000.
65,000 रुपये.
हा
तर चॅनलच्या माध्यमातून आला 2-4 हजार कमी होईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
ओके ओके. या जोडीची काय ऑफर आहे?
पिवळा कलर नका टाकू.
हा, या जोडीची काय ऑफर म्हटले?
यांचे किती सांगायचे?
म्हणजे हा, एक 10. किती दाती आहे?
हा, हे 2 दात 4 दात.
2 दात 4 दात.
हा
हे 2 दात आहे का?
हा, 4 दात.
आणि पलीकडचा 4 दात. यांची कामाला फुल गॅरंटी.
कामाला फुल गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी. एखाद्या शेतकऱ्याला सिंगल बैल जर पाहिजे भेटू शकतो.
सिंगल बी भेटू शकतो. हा,
ओके. आणि या जोडीची काय म्हणते?
यांची हिशोबात आहे 50,000.
काय 50,000. किती दाती आहे?
हा, 4-4 दात सगळ्या कामाला चालू.
4-4. सगळ्या कामाला चालू.
हा
ओके. वखराला पण उभं टाकू शकतो.
हा,
तर याची काय ऑफर आहे?
हे फायनल 46 देऊन टाकू.
फायनल.
हा, तुमच्या चॅनलवर आले.
ओके. आणि हे एक सिंगल आहे का?
हा, 35,000.
ओके. याचं काय? 35,000.
हा,
किती दाती? कड दाते काय?
नाही, 6 दात.
6 दात. बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा. या इकडे पटकन.
87 88 22 69 63.
हा हा. मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून या बैलजोड्या घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. परिचय द्या आम्हाला एकदा.
नजीर शेठ गोळेगाव.
गोळेगाव. आज किती बैल आणले तुम्ही?
आज 5 बैल आहे.
तुमचे दावणमध्ये 5 बैल आहे आज.
हो,
तर ह्या बैलाचे काय म्हटले?
हे 2 दाते.
2 दाते.
हो, सारी गॅरंटी कामाची, क्लिअर गाडी वखर चालू आहे क्लिअर काय.
हाना माराची, कामाला वखराला सगळं ऑलराऊंडर आहे.
हो,
मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल आहे. आणि ह्या बैलाची काय म्हणता?
हे 6 दाते.
हे 6 दाते.
हा.
याचं कामाची
याची कामाची फुल गॅरंटी, गाडी वखर काय अडचण नाही, सारी गॅरंटी दे.
अहो हाना मारायची
आणा मारायची सारी गॅरंटी राहील.
सारी गॅरंटी.
हो.
ओके. आणि हे जे जोड आहे की हां,
हा, ही जोड आहे, पण आपण ते जोड लावलं त्याला, हे एक सिंगल केला.
म्हणजे हे आणि ढवळा आणि लाल जोड होता.
हा, हे जोड होता, आपण आता दोन्ही लाल लाल जोड.
हा, पण तुमचं म्हणणं आहे लाल लाल आम्ही एक हायब्रेड आणि एक गावरान लावून घेतला बा.
हा हा, असं लावले.
तर यांचे काय जोड म्हणले मग?
त्यांची काय 60,000 रुपये सांगायला, 60 सांगायला सर.
60,000 रुपये. कामाची फुल गॅरंटी.
कामाची दोन्ही खांदी फुल गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून आला तर कमी जास्त होईल 2-4 हजार.
हा, होईल ना, होईल ना, होईल ना, 2-5 हजार कमी होईल ना, काय अडचण नाही.
ओके ओके. तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
घ्या ना, 9545552602.
हां, ओके चालेल. तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
बोला.
नाव गाव सांगा ना, परिचय द्या ना. गाव ला प्रॉपर ला.
गाव लासुर स्टेशन. हा, लासुर स्टेशन.
तर आज किती आणले आपल्या दावांमध्ये?
आज 7-8 बैल आणले.
7-8 बैल आणले. एक बडकर एक आहे.
तिकडे पाहिजे का व्हिडिओ?
ही जोडी आपलीच किल्ला.
हो,
तर ही जोडी किती दाती काय सांगा?
दोन दोन दाती.
दोन दोन दाती.
हो,
ओके. तर वाकराला
गाडी वखराला झोपून देऊ कंप्लीट आहे.
दुबी गाडी वाकराला दोन दोन जाती, हाना माराची सगळी गॅरंटी.
हो हो, सगळी गॅरंटी. हो,
तर ऑफर काय म्हटली यांची?
सांगायला 51,000 रुपये.
51,000 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून आलं 2-4 हजार कमी.
हो, कमी.
ओके. आणि हा सिंगलच आहे का?
हो, त्याचे 28,000.
याचं काय ऑफर आहे? 28,000 रुपये. किती दाती येऊ?
6 दात.
हाना माराची फुल गॅरंटी.
हो,
ओके. वाकराला सगळं काम करून घ्या.
वखराला चालू, सगळ्या कामाला चालू.
ओके. ही जोड आहे का?
हो, ती जोड आहे.
एकच नंबर मित्रांनो, लंब्या लंब्या कदाची. तर याचे काय ऑफर म्हटले? किती दाती काय?
ते 6-6 दाती, 85,000 सांगायला आहे.
हाना माराची सगळी बोली.
सगळी बोली. हो,
ओके. हे काय आलं थोडं पलीकडून करा.
एक मिनिट उभं आहे.
एकच नंबर आहे बैल मित्रांनो. 85,000 रुपये चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो बघू शकता की एकच नंबर बैल जोडी आहे. तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
मग 70 28 19 89 23.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि हे बैल घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. एवढीच आणि याचं काय किती दाती काय <clears throat>
हे कोण्या काढलंय ना, सात कोण्या काय पडल्या.
कोण्या काढल्या? तर
हा,
कामाला एकच होता का जोडी होती पहिले?
पूर्ण कामाला चालू. एकटाच होती.
एकटाच होता का?
हा,
तर कामाला पूर्ण काम करतो, पूर्ण काम, हाना माराची सगळी गॅरंटी.
पूर्ण कामाला चालू, सगळी गॅरंटी. हा, हाना मारायची, झोल्याची, गोऱ्याची.
ओके, एकच सगळी गॅरंटी.
हा,
तर याची ऑफर काय म्हटले?
ऑफर चांगल्याची 41 आहे ना.
41,000.
चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
होईल ना.
मोठा बैल मित्रांनो, ऊस तोडी कामगारांना पाहिजे असेल तर एकच नंबर बैल आहे, एकच नंबर आहे मित्रांनो, नक्की घेण्याचा प्रयत्न करा.
पूर्ण काम चालू.
धन्यवाद. ते काय ऑफर म्हटले?
यांचे सांगायला 71 यांची.
जोडी जोडीमध्ये तुमचं म्हणणं आहे बुवा.
हा, जोडीमध्ये.
हे किती जाती?
हे दोन दात बिघडतात.
अलीकडचा हे दोन दात आणि पलीकडचा बिगर दात.
हा, बिघडतात.
मित्रांनो बघू शकता. आणि याचा कामाला
तांगाला हे बैलगाडी चालू आहे बी.
बैलगाडी चालू वखराला अजून काही नाही.
हा, नाही झोपले नाही करायला.
काय म्हटले? वावराच खाली नाही का? हो मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे. अंडू गोरे आहे का?
हा, अंडू अंडू.
अंडू गोरे मित्रांनो बघू शकता, एकच नंबर आहे. क्वालिटी ढवळे असले म्हणजे क्वालिटीचं एकच नंबर आहे. तर चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी होईल 2-4 हजार.
हा, होईल पण.
ओके, तर तुमचा मोबाईल नंबर द्या आम्हाला.
त्या 82 08 63 63 25.
हा सांगा. मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा, तुमचं नाव सांगा जेणेकरून तुमचं नाव घेऊन तुम्हाला कॉल करीन.
जय जय शेख.
जय शेख. ओके मित्रांनो, यांना नक्की संपर्क करा. एकच नंबर खिलार यांचे गोरे आहे यांच्याकडे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज युवा व्यापारी आहे आणि यांनी बघू शकता की एक बडकर एक खिलार गोरा आणलेला आहे. भैया तुझा परिचय द्या आम्हाला एकदा, नाव गाव सांग.
हा, गोलेगावचा जय शकील शेख.
गोळेगावचे तुम्ही किती आणले आज?
गोलेगावचे. 9 बैल आहे आज.
9 बैल आहे.
हा,
तर कोणते कोणते बैल आणले 9 मध्ये?
खिल्लारच आहे पूर्ण.
पूर्ण खिलार म्हणजे तुम्ही खिलारचेच व्यापारी का?
हा, 9 2. हा, खिल्लारचे व्यापारी.
ओके, तर तुझ्यापाशी बैल यायचं का किती जाती काय?
हे दोन दात बिघडतात ती.
बिगर जाती.
हा ना, हा पडला.
पटाला चालतो काय? पटाला चालतो, टांगेल झोपेले.
हा, तांगेल झोपलेले आपण. हा,
ओके मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल आहे. हाना मारायची
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा
मित्रांनो बघू शकता की एकच नंबर खिलार गोरा आहे. अजून जाती आणि बिगर जाती.
ना, बिघडतात ना.
किती महिन्याचं काही अंदाज?
अंदाज आता काय 12-13 महिन्याचा असेल वर्षाचा.
द्यायला एक महिना. ओके, तिची ऑफर काय म्हटले?
ऑफर सांगायला 71 आहे जोडीची.
जोडीमध्ये द्यायची, पण एखाद्या शेतकऱ्याला सिंगल जर पाहिजे असेल किंवा पाळासाठी तर जोडीमध्ये 71 म्हणताय तुम्ही.
हा, जोडी देऊ ना सिंगल बी. हा, देऊ ना. हा, जोडीमध्ये 71.
ओके, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आलात कमी जास्त होईल.
हा, होईल ना.
ओके मित्रांनो बघू शकता 71 मध्ये जोडीमध्ये हे किती जाती?
हा, हे दोन दात ते बिघडतात.
तो बिगर जाते पलीकडचा आणि दोन जाते.
हा, दोन दात.
मित्रांनो बघू शकता, एकच नंबर बैल. थोडं माग होते, चालून दाखवा होता का आम्हाला?
हा, थोडाशी हे सोडी बरं.
बरं दाखवा बरं चालू. हा सोडा ना थोडं, म्हणजे मागून पुढून सगळं दिसतं. मग जे शेतकरी आहे किंवा ज्यांना बैल खरंच घ्यायची तर ते नक्की तुम्हाला कॉल करतील ना.
हे चाबूक
<coughs> एकच नंबर आहे मित्रांनो बैल गोरे. खिलारमध्ये लोकांची जास्त पसंती असते मित्रांनो. आणि गोरे खास करून पाळासाठी आता एक तर आपल्या इकडं करोडीचा लखनना पट मारल्याच्यामुळं. ओके,
ए चल आगल.
बैल सुटलेला आहे मित्रांनो. काही व्यापारी म्हणतात आम्ही नाही देत, आपण त्यांचं घेत पण नसतो, आपल्याला गरज पण नसते अशी याची. मित्रांनो बघू शकता एकच नंबर व्यापारी बघताय. ओके काका चालून दाखवा एकदा तुम्ही आम्हाला एकदा, मग आपण पुरी मुलाखत घेऊ.
चल रे, चालय राखलं ना, लांब घ्या ना हो, कामाच आहे ते.
तिकडे घ्या ना, लांब घ्या. बघू शकता मित्रांनो खिलार जोड एकच नंबर आहे. मक्काचा घेऊ ना घेऊ ना. ओके हां काका परिचय द्या तुमचा एकदा. हो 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 काका परिचय द्या तुमचा एकदा.
लास्ट वर्षाचे बैल.
प्रॉपर लासूरचे तुम्ही व्यापारी का?
हा हा,
ओके. तर हे बैल किती जाती काय सांगा आम्हाला.
हे बिगर जाते.
बेगर जाती.
हा,
एकच नंबर चोपडे बैल आहे मित्रांनो. किती जाती म्हटले?
आता ते आता.
आदती.
हा,
तर हाना माराची कामाला कोणते काम करतात?
सगळी गॅरंटी. कामाला सगळे चालू आहे हो बट्या वखराला.
वखराला बी चालू आहे मित्रांनो, बघू शकता एकच नंबर आहे, वखराला पण चालू आहे.
हा,
दोन्ही खांदी क्लिअर आहे.
दोन्ही कांदे क्लिअर एकदम.
असं काही नाही की एक खांदीच हाना म्हणून, दोन्ही खांदी चालू.
नाही नाही, दोन्ही कांदे चालते ते, काही काही चालते एक कांदे.
ओके. तर याचा ऑफर काय म्हटले तुम्ही?
यांची 1.11 आहे.
1.11.
हा
चॅनलच्या माध्यमातून आले तर कमी जास्त होईल, होईन का?
हा, होईल ना.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
84 59 12 56 89.
हां बोला बोला. मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून ही जोडी घेण्याचा प्रयत्न करा. दावांमध्ये किती बैल आणले आज?
सांगा ना आता.
5. ओके.